असेच डाळिंबाचे व्हिडिओ सातत्याने पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
पंधराशे रुपये, एकोणीसशे, दोन हजार दहा,
एकोणीसशे,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न, एकवीसशे एकावन्न, एकशे बावीसशे रुपये,
बावीसशे रुपये,
मार्का
बावीसशे रुपये यस मार्का. एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे,
पंधराशे, पन्नास, साठ, सोळा एकावन्न, सतरा पन्नास,
बावन्न,
सतरा पन्नास, अठराशे रुपये, अठराशे रुपये यस मार्का. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे, अकरा एकावन्न बोलून गेले, एकशे बाराशे, बारा एकावन्न, तेराशे,
अकरा, एकसष्ट, अकरा,
तेरा एकावन्न, करा आर एस
तेरा एकावन्न, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये आर्यस. बोला. पाचशे, सहाशे, सातशे रुपये,
अकरा,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न रुपये, एकशे रुपये, आठशे एकावन्न, नऊशे,
अकरा, दहा,
एकावन्न, आर एस अकरा, एकवीस,
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये आर्यस.
वीस,
खरडा. एक हजार रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बारा पन्नास, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के.
अकरा पन्नास, बारा पन्नास, एस के
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे रुपये,
अकरा,
अकरा,
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पाचशे, पाचशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकावन्न, एकसष्ट, या सहाशे,
या सहाशे रुपये,
पुरे सहाशे, सहाशे दहा, एकावन्न, सातशे, खाली गेले क्रेट.
दहा, सातशे अकरा, सातशे पन्नास करून द्या.
सातशे रुपये, सातशे अकरा रुपये, सातशे एक्कावन्न रुपये आर्यस. एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे पन्नास, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये आर्यस.
करा करा अकरा, एकावन्न, दहा, या तेवीसशे रुपये. अरे
अकराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न रुपये, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे,
बारा पन्नास, तेरा पन्नास,
एकावन्न, अकरा, एकावन्न,
तेरा पन्नास, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे, सोळा पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये आर्यस. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बारा दहा, वीस, तीस, चाळीस, खाली गेले, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे, तेरा दहा, तेरा पन्नास, तेराशे पन्नास रुपये आर्यस.
एकावन्न, अकरा एकावन्न, द्या तेराशे, नाही
बोला शेठ.
पाचशे एकावन्न,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, सहाशे अकरा एकावन्न,
एकावन्न, अकरा, एकसष्ट,
एकसष्ट, दहा,
एकसष्ट, सातशे, सातशे दहा
अकरा,
द्या
एकावन्न,
या आठशे रुपये,
आठशे, दहा करा,
आठशे रुपये, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, नऊशे रुपये,
वीस,
नऊशे दहा,
नऊशे दहा, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये आर्यस.
वीस,
द्या एक हजार, अकरा पन्नास,
एक हजार एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न,
एकावन्न,
बारा पन्नास, द्या तेराशे,
बाराशे, बारा एकावन्न, पुरे तेराशे रुपये,
तेराशे,
एस के
तेराशे रुपये एस के.
पाचशे एकावन्न, एकावन्न,
पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे एकावन्न रुपये, सातशे एकावन्न रुपये आर्यस.
एकावन्न,
तेहतीसशे,
चौतीसशे,
चौतीसशे,
चौतीसशे, पस्तीसशे,
छत्तीसशे,
तेहतीसशे,
छत्तीसशे, सदोतीसशे,
अडतीसशे,
अडतीसशे, या चार हजार,
अडतीसशे, एकोणचाळीसशे, पुरे चार हजार रुपये, चार हजार रुपये अमोल.
चार हजार,
दोन हजार एकवीसशे, बावीसशे, बावीसशे, तेवीसशे,
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे,
चोवीसशे
चोवीसशे,
पंचवीसशे,
या पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे, सव्वीसशे,
सव्वीसशे, सत्तावीसशे,
सत्तावीसशे करा.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे, तीन हजार लिहा.
एकोणतीसशे.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये अमोल. दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे पन्नास, तेवीसशे रुपये, तेवीसशे
एकवीसशे, बावीसशे, पन्नास, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न,
या
एकावन्न,
चोवीसशे,
चोवीसशे.
चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एस एफ. पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे, सोळा एकावन्न, एकशे सतराशे, सतरा पन्नास, अठराशे, अठराशे एकावन्न, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये हेच मार्क.
सोळा एकावन्न, सतराशे, सतरा पन्नास, ले अठराशे एकावन्न, एकोणीसशे, सातशे,
सहाशे, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे, आठशे एकावन्न, नऊशे, एक हजार रुपये,
करा. एकावन्न, नऊशे एकावन्न, एकावन्न,
या अकराशे
एकावन्न रुपये,
अकराशे, अकरा
रुपये.
अकराशे रुपये, अकरा एकावन्न
एकावन्न,
या बाराशे
रुपये,
बाराशे, बारा
रुपये.
बाराशे रुपये, बारा पन्नास,
पन्नास, तेराशे,
तेराशे करा.
तेराशे रुपये, तेराशे रुपये अमोल. अकराशे, बाराशे, तेराशे, तेराशे एकावन्न, चौदाशे, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
चौदाशे, चौदा एकावन्न,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे
सहाशे एकावन्न,
एकावन्न.
एकावन्न,
सातशे
सातशे करा.
सातशे, सातशे एकावन्न, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.
एकावन्न, ले आठशे, एस के,
सत्तावीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे,
एकतीसशे, चौतीसशे,
चौतीसशे.
चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे, सदोतीसशे, चार हजार रुपये, चार हजार अकरा रुपये, चार हजार अकरा रुपये एस मार्का.
एकावन्न, एकावन्न, अकरा करा, यस मार्का,
दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे,
या पंचवीसशे.
पंचवीसशे एकावन्न, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे.
एकोणतीस,
तीन हजार.
एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एस मार्का.
तीन हजार.
दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार बोलून गेले, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकशे बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, तेवीसशे,
या तेवीसशे रुपये.
तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न,
तेवीसशे एकावन्न, चोवीसशे
एक साठ
चोवीसशे
पन्नास,
अकरा. या
एकावन्न,
पंचवीसशे
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस मार्का. पंधराशे रुपये, पंधरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, सोळाशे, सोळा एकावन्न, एकशे सतराशे रुपये, सतरा पन्नास,
एकावन्न, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे, सतरा पन्नास, अठराशे, अठरा
या अठराशे रुपये.
अठराशे रुपये, अठराशे
एकावन्न,
या एकोणीसशे.
एकावन्न रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये एस मार्का.
एकोणीसशे
एक हजार रुपये, एक हजार दहा एकावन्न, एकशे एक अकराशे, अकरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी
करा, एकसष्ट, अकरा पन्नास, एकसष्ट, बाराशे,
या बाराशे रुपये.
पुढे बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस,
बाराशे दहा,
पन्नास करा.
तीस, चाळीस, पन्नास, बाराशे पन्नास, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस मार्का.
तेराशे,
अकराशे, बाराशे, तेराशे, तेराशे एकावन्न, चौदाशे रुपये, चौदाशे
चौदाशे, चौदा एकावन्न,
या पंधराशे रुपये.
एकावन्न, पंधराशे रुपये एस के. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे एक्कावन्न रुपये, आठशे एक्कावन्न रुपये एस के.
एकावन्न, करा.